नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
हजारो कोटी मंजूर केले आणि ठराविक पिरियडमध्ये ते काम पूर्ण करून घेतलं. त्यामुळं जतपर्यंत ते पाणी आलं. हे सत्यच आहे. हे मलकार चिंताच्या बाउंड्रीमध्ये साक्षीनं मी सांगू शकतो. याचा अभिमान आहे आम्हाला. हे सांगायचं कारण का, तर तो विचार असणारी माणसं तिथे गेली पाहिजे. स्वर्गीय वसंतदादा या विचाराचे होते. या भागातल्या प्रत्येक माणसाचा ते विचार करतो. मी ज्या संस्थेमध्ये काम करतोय ती मार्केट कमिटी. आज दुष्काळी भागातले लोकांसाठी मला सांगा, जर कवठेमहांकाळ या दुष्काळी तालुक्यांना बरोबर घेऊन आदरणीय दादांनी त्या काळात विचार केला की या लोकांचा विकास करायचा असेल, इथल्या लोकांच्या शेतमालाला जर मार्केट उपलब्ध करून द्यायचं असेल, तर त्यावेळेस दादांनी हे मार्केट कमिटीमध्ये आपला समावेश केला, आपल्या दुष्काळी तालुक्यांचा विचार केला. म्हणजे तो विचार करणारी माणसं ही वसंतदादा घराण्यातली आहेत. आदरणीय वसंतदादांचा तो विचार होता, प्रतीकदादांचा होता, प्रकाश बापूंचा होता आणि तोच विचार आज आमच्या नेत्यांमध्ये, आदरणीय विशालदादांमध्ये आहे. याचा अभिमान आम्हाला आहे आणि तोच अभिमान आम्ही दादा ही अपेक्षा त्यांनी व्यक्त केलेली आहे. परंतु आम्हाला खात्री आहे की या जत तालुक्यामध्ये पाणी आल्याशिवाय तुम्ही स्वस्थ बसणार नाही. तुम्ही हा प्रश्न कायमस्वरूपी मिटवणार, शाश्वत मिटवणार. मगाशी आणि एक पोदार साहेब तुम्ही बोलला की खऱ्या अर्थानं प्रत्येकाने यायचं, कॅनलच्या समोर उभं राहायचं, फोटो काढायचं, पेपरवाल्यांना द्यायचं आणि मी पाणी आहे, मी पाणी आहे, प्रत्येकानं सांगायचं. अहो, ज्याला डीसीसी बँकेची जबाबदारी दिलेली आहे तो डीसीसी बँकेचं काम न बघता त्यानंही म्हणायचं मी पाणी आणलेलं आहे. एखाद्या पक्षाचा पक्षप्रमुख असेल त्यांना म्हणायचं मी पाणी आणलेलं आहे. मला सांगायचा अभिमान वाटतोय, आदरणीय दादांबद्दल अभिमान आहे. दादा ज्या संस्थेमध्ये काम करतात, मगाशी सांगितलं, डीसीसी बँकेमध्ये दादा काम करतात. आज डीसीसी बँकेची अवस्था सुद्धा किंवा जत तालुक्यातले ह्या भागातले शेतकरी सुद्धा दादा तुम्ही तयार केलेल्या योजनेचे लाभार्थी आहेत. तुमच्या डोक्यातून आलेली ती आयडिया आहे. म्हणजे एक रकमी परतफेडची जी योजना डीसीसी बँकेमध्ये लागू झाली, ती योजना दादांनी तयार केली. याचा अभिमान आहे आम्हाला.
कारण असा विचार करणारा नेता जर समजा लोकसभेत आपलं प्रतिनिधित्व करू लागला तर आपले विचार, आपले प्रश्न मांडल्याशिवाय राहणार नाही. आता मगाशी सांगितलं की मोदी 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 काही नाही आहे. अजून जर तुम्ही संजय काकासारखे असे चार पाच जण निवडून दिला तर मोदी आपला आवाज दाबणार आहे. आता साधं उदाहरण जाता जाता एवढंच सांगतो, मला सांगा स्थानिक स्वराज संस्थांच्या निवडणुका किती दिवस झाल्या नाहीत? जिल्हा परिषद झाल्या नाहीत, पंचायत समिती झाल्या नाहीत, नगरपालिका झाल्या नाहीत. ही लोक तिथं प्रशासक ठेवून आपला कारभार करतात. आपल्यातल्या सामान्य माणसांना तिथं काम करण्याची संधी देत नाहीये. आणि याच माणसांना जर तुम्ही लोकसभेवर परत पाठवला तर ही माणसं येणाऱ्या काळामध्ये कुठलीही निवडणूक होऊन देणार नाही. तिथं हुकुमशाही येईल याची सर्वांनी जाण ठेवावी. म्हणून तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, चिन्ह जरी नवीन असलं तरी आपला आहे, मी उभारलोय, मी विशालदादा आहे, मी खासदार होणार आहे, माझं चिन्ह पाकिट आहे, मला मतदान करा म्हणून प्रत्येकाच्या दारात जावा, समजून सांगा. वेळ कमी आहे. दादा म्हणजे मी, मी म्हणजे दादा, हे गणित घेऊन आपण येणाऱ्या निवडणुकीत लोकसभेवर खासदार म्हणून विशालदादांना पाठवूया म्हणून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
की रोज टीव्ही सुरू केला, सकाळी सकाळी संजय राऊत हे सांगलीचा विषय काढतात. भारतात लोकसभा निवडणूक लागली आहे का फक्त सांगलीतच लागली आहे असा सुद्धा प्रश्न कधी कधी लोकांच्या मनात येऊ लागला. विचार करा, महाराष्ट्रात सुद्धा 48 जागेवर लोकसभेची निवडणूक लागलेली आहे. या पूर्ण प्रक्रिया 20-25 दिवसात पूर्ण होते. त्या 25 दिवसापैकी 5-6 दिवस संजय राऊतांनी आधीच सांगलीत घातले. मलाही प्रश्न पडला की एवढं ह्या सांगली लोकसभा मतदारसंघात शिवसेनेचा इंटरेस्ट कसा निर्माण झाला? कोण त्यांचे कान भरले, कुणी त्यांच्या डोक्यात घातलं, त्यांना साथ उद्धव ठाकरेंनी कशी काय दिली? मी कुणाला सांगायची गरज नाही, कारण तुम्ही सगळे माझ्यापेक्षा ह्या बाबतीत हुशार आहे. मला आता मगाशी बोलले साहेब, पुजारी साहेब, की माझा अन्याय 2019 ला झाला. तर खरं तर 1999 सुद्धा तरी मला त्यांनी गोष्ट सांगितली की या परिसरात लोकसभा मतदारसंघाच्या माध्यमातून मी या ठिकाणी 98-99 ला प्रचार चालू केला, उमदी भागात सुद्धा आलो. आता ह्या दौऱ्यात आज माझ्या बरोबर गाडीमध्ये अप्पू काका बिराजदार, बसू काका बिराजदार सोबत गाडीत होते.
तुमच्या दत्त कारखान्याची निवडणूक मला वाटते 2002 असेल का हो? नाही, 2002 ची निवडणूक. 2002च्या निवडणुकीत आम्ही काँग्रेस पक्षाच्या मार्फत या ठिकाणी इलेक्शनचं पॅनल लावलं. आता माझी निवडणूक नव्हती, तुमची निवडणूक होती. आज जगताप साहेबांनी मला पाठिंबा दिला, पण त्यावेळी जगताप साहेबांच्या विरोधात 2002 ची निवडणूक काँग्रेस पक्ष या तालुक्यात जिवंत राहायला पाहिजे म्हणून 2002 ची हित निवडणूक कारखान्याची ताकदीनं पूर्ण ताकद देऊन मी या ठिकाणी पॅनल सोबत लढवली. त्यावेळेला पहिल्यांदा निवडणूक झाल्यावर जिल्हा परिषद लागली आणि 2002 साली जिल्हा परिषदेची उमेदवारी मला द्यावी, माझं वय होतं 21, मला संधी द्यावी म्हणून मी काँग्रेस पक्षाकडे मागणी केली. तर 2002 ला मला सांगण्यात आलं की तुमचे वडील खासदार आहेत, घराणेशाहीचा आरोप होईल, तुम्ही आता जिल्हा परिषद तिकीट काय मागू नका. त्यावेळी मी थांबलो. पण त्यानंतर प्रत्येक कामाला, प्रत्येक इथल्या अडचणीला मी धावून येत होतो. 2005 ला माझे वडील निधन झाल्यावर त्या ठिकाणी पोट निवडणूक लागली आणि माझ्या घरच्यांचा निर्णय होता की मी ती निवडणूक लढवावी. पण 2005 ला 2006 ला निवडणूक लागली, त्या निवडणुकीत सुद्धा कुणीतरी सांगितलं नाही विशाल पाटील तुम्ही धाकटा आहात, थोरल्या भावाला संधी मिळाली पाहिजे, धाकट्याने थोडं थांबलं पाहिजे, आमच्या घरात उमेदवारी मिळते म्हटलं, त्यावेळी सुद्धा मी थांबलो. मग विधानसभेची निवडणूक आली 2009 ची. त्या 2004 ला आम्ही आमचे बंधू मदन भाऊंना संधी दिली होती, अपक्ष म्हणून ते निवडून आले होते. 9 ला मी म्हणलो मी उभा राहू का, ते म्हणले नाही थांब, अजून तुझं वय 25-26 आहे, अजून तुला पुढे संधी मिळेल. तेव्हा पण थांबलो. तर थांबत थांबत मी जिल्हा बँकेची इलेक्शन लढवायचा प्रयत्न केला. उमेदवारी मागितली काँग्रेस पक्षाच्या पॅनल मधनं 2007 साली. 2007 साली निवडणूक इलेक्शन तिकीट मागितल्यावर मला ते नाकारण्यात आलं. आमच्या पूर्ण वसंतदादा कुटुंबाला गटाला पूर्णपणे बाजूला ठेवल्यामुळे 2007 ची निवडणूक मी बंडखोर म्हणून लढवली, मी पराभूत झालो. पुन्हा 15 साली निवडणूक आल्यावर मला सगळ्यांनी शब्द दिला, ह्या वेळेला जिल्हा बँकेला विशाल पाटील तुम्हाला उमेदवारी देणार. पण निवडणूकचं पॅनल फायनल झालं आणि माझं नावच नाही.
पुन्हा आम्ही बंडखोरी केली, निवडून आलो. ज्या जिल्हा बँकेत मी निवडून गेलो, लोकांनी मला निवडून गेलं, त्या जिल्हा बँकेत आपण काहीतरी नवीन घडवून दाखवलं पाहिजे असा माझा मनाचा त्या उद्देश होता. सर्व देशात, सर्व जिल्ह्यात जीसीसी बँकेमार्फत दिलेल्या कर्जाचा एकतर्फी परतफेड योजना एकाही जिल्ह्यात नाही. कर्ज सोसायटी मार्फत असते, त्यामुळे ओटीएस होत नाही. भारतात एकाही जिल्हा बँकेने केलं नव्हतं. स्वतः रात्र रात्रभर बसून शासकीय नियमात कसं बसते हे कोडं सोडून भारतात जर ओटीएस योजना सोसायटीच्या कर्जाला लागू झाली असेल, पहिली योजना ती सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेत लागू झाली.
त्यांचा मनोगत व्यक्त करतील.
सांगली लोकसभेच्या प्रचारानिमित्त आज उमदी जिल्हा परिषद पंचायत समिती या पंचक्रोशीतील सर्व गावांच्या प्रमुख कार्यकर्त्यांची ही बैठक उमदी येथे संपन्न होत आहे. त्या बैठकीसाठी मंचावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर, प्रत्येकाची नावं घेणं आता वेळेअभावी शक्य नाही, सर्व मान्यवर या ठिकाणी.